पंढरपूर शहराजवळील गुरसाळे नदीपात्रामध्ये कारवाईसाठी गेलेल्या महसूल पथकावर तलवारी आणि दगडाने हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यामध्ये पंढरपूर तहसीलदार यांची शासकीय गाडी देखील फोडली होती. तलवारीचा धाक दाखवून तीन टिपर, दोन ट्रॅक्टर, एक जेसीबी वाळू माफियाने पळवून नेला. या संदर्भात पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. मात्र गुरसाळे गावाच्या हद्दीमध्ये नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा होत होत होता. यारीच्या साहाय्याने वाळूची ढिगारी केली जायची आणि जेसीबीच्या साहाय्याने वाळू ही टिपरमध्ये भरण्यात येत होती. रात्रभर चालणारा हा खेळ साधारणपणे पंधरा ते वीस टिपर वाळू उपसा त्या ठिकाणाहून केला जायचा अशी प्राथमिक माहिती आता प्राप्त होत आहे. नूतन तहसीलदार सचिन लंगोटे यांनी वाळू उपसा करणाऱ्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. मात्र गुरसाळे भागात वाळू उपसा कोणाच्या आशीर्वादाने सुरू होता? जेसीबी, टिपर, यारी आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणात वाळू उपसा आणि वाळू वाहतूक या भागातून होत असताना तलाट्याचे लक्ष नदीपात्राकडे का गेले नाही असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा होत असताना वाळू उपसा करणाऱ्याकडे आणि वाळू वाहतूक करणाऱ्याकडे स्थानिक तलाठी यांनी दुर्लक्ष केल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा होतो होता का असा प्रश्न निर्माण होत आहे. आंबे तालुका पंढरपूर येथील सव्वीसशे ब्रास वाळू उपसा प्रकरणी सर्कल सुरवसे यांचा निलंबनाचा प्रस्ताव हा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्रलंबित आहे. महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सर्कल सुरवसे यांचा प्रस्ताव मंजूर करून त्यांना निलंबित केले असते तर महसूल विभागातील तलाठी आणि सर्कल यांना एक प्रकारची शिस्त लागली असती. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सर्कल सुरवसे यांना अद्यापर्यंत निलंबित केले नाही. त्यामुळे पंढरपूर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा हा सुरूच आहे. सर्कल यांचे निलंबन न झाल्यामुळे नदीकाठच्या गावातील तलाठी आणि सर्कल यांचे देखील मनोबल वाढले आहे. त्यामुळे वाळू उपसा आणि वाळू वाहतूक याकडे दुर्लक्ष हे तलाठी आणि सर्कल करत आहेत. सर्कल सुरवसे तसेच कॉलवरून पैसे मागणारे तलाठी काझी आणि गुरसाळे येथील वाळू उपसा आणि वाहतूक करणाऱ्या वाळू माफियाकडे दुर्लक्ष केल्यामुळे तलाठी तपसे यांचे निलंबन होणार का याकडेच आता पंढरपुरातील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.